रवींद्र राजदेव यांचे कार्य कौतुकास्पद, खासदार निलेश लंके. निलेश लंके प्रतिष्ठान व रवींद्र शेठ राजदेव मित्र मंडळच्या वतीनं टाकळी ढोकेश्वर इथं मुतखडा मूळव्याध उपचार तपासणी व मोफत औषध आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. आरोग्य शिबिराचं उद्घाटन नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री निलेशजी लंके साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी खासदार निलेश लंके यांनी उपस्थित शिबिरार्थींना मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना खासदार लंके यांनी रवींद्र शेठ राजदेव यांचं भरभरून कौतुक केले. रवींद्र शेठ यांचे सुरू असलेलं कार्य कौतुकास्पद आहे. त्यांनी सुरू केलेल्या उपक्रमाचा परिसरातील गरजूंनी जास्तीत जास्त लाभ घेण्याचं आवाहन खासदार लंके यांनी उपस्थितांना केले. शिबिरासाठी उपस्थित असलेल्या मेडिकल टीम डॉक्टर यांचा मित्रमंडळाच्या वतीनं सन्मान करण्यात आला. यावेळी doctor Khemnar, doctor Pansare, doctor Swanit Deshpande, doctor Gaurav Haral तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र खडकवाडी सर्व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी 440 तपासणी झाली. त्यात 79 पेशंटला मूळव्याध शस्त्रक्रिया व 40 मुतखडा पेशंटची शस्त्रक्रिया करावी लागणार आहे. सदर शस्त्रक्रिया मोफत करणार असल्याचं रवींद्र राजदेव आणि डॉक्टर उदय बर्वे यांनी सांगितलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भागुजी दादा झावरे, रवींद्र राजदेव, मोहनराव रोकडे, सरपंच प्रकाश गाजरे, उपसरपंच रामभाऊ तराळ, सरपंच अशोक वाळुंज, दादा शिंदे, श्रीरंग रोकडे, दत्ता निवडुंगे, महेश झावरे, दत्तात्रय निवडुंगे, बबलू झावरे, अंकुश पायमोडे, पोपट गुंड, प्रसाद नवले, अमोल उगले, संभाजी वाळुंज, रामभाऊ दादा थोरात, अजित नाईक, जयवंत वाळुंज, गोरख वाळुंज, योगेश वाळुंज, विलास ठुबे, भानुदास अग्रे, भाऊसाहेब चौधरी, रवींद्र गायखे, सचिन गोडसे, जिजाभाऊ चिकणे, दादाभाऊ चिकणे, उपसरपंच बाळा चिकणे, साहेबराव चिकणे, अशोक पंडित, साहेबराव खरात, मंगेश आंधळे, पांडा आहेर, बाबाजी डोंगरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्येष्ठ नेते मोहनराव रोकडे यांनी केले, तर आभार श्री हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर उदय बर्वे यांनी मानले. DSP news live, Parner प्रतिनिधी अरुण बेलकर.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.